वीस मे रोजी महाराष्ट्रामध्ये निवडणुकींचा शेवटचा टप्पा पार पडणार आहे. यामध्ये पालघर, भिवंडी सारख्या मोठ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये तिरंगी लढत होणार आहे. भिवंडीमध्ये सुरेश म्हात्रे, कपिल पाटील आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे तिरंगी लढत लढणार आहेत. तर निलेश सांबरे यांचे दिवसेंदिवस पाठिंबे वाढत असल्याने यांची ताकदही वाढत आहे. यावेळेस एकाच दिवसात तीन संघटना आणि एक अपक्ष उमेदवार यांनी निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेला पाठिंबा देत, जाहीर पाठिंबा देत यावेळेस या निवडणुकांमध्ये त्यांच्या सोबत राहायचं आश्वासन आणि आवाहन दिलेलं आहे. यामध्ये अपनी प्रजाहित पार्टी, राष्ट्रीय गोरक्षक पार्टी तसंच भटके विमुक्त जाती जमाती या संघटनेने निलेश सांबरे यांना पाठिंबा जाहीर केला. याचबरोबर अपक्ष उमेदवार सोनाली गंगावणे यांनी देखील निलेश सांबरे यांना आपला पाठिंबा जाहीर केला. बुधवारी पंधरा मे रोजी या तिन्ही संघटनांनी आणि अपेक्ष अपक्ष उमेदवार सोनाली गोंग गंगावणे यांनी एकत्रित येऊन जिजाऊ फाउंडेशनच्या कार्यालयामध्ये जाहीर पाठिंबा देत निलेश सांबरे यांच्यासोबत यांना समर्थन दिलेलं आहे. जाणून घेऊया यावेळेस पाठिंबा दिल्यानंतर या उमेदवारांचं आणि संघटनेच्या अध्यक्षांचं काय म्हणणं आहे.
खूप मो लाख मोलाचं कार्य आहे आणि त्याच्यामुळं आम्हीला आम्ही त्यांचं कार्य एवढं चांगलं आणि महिला सक्षमीकरण करणं, शैक्षणिक, सामाजिक या सर्वांनी अठरा पगड जातीला घेऊन जाणार आहे. म्हणून आमचं आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा करतो भटके विमुक्त जाती जमाती संघटनेच्या. आणि आमचे संस्थापक अध्यक्ष ब्रह्मा धोत्रे आणि मी बाळकृष्ण नलावडे, भिवंडी तालुक्यातून आहे. हे बदलापूरचे आमचे जाहीर पाठिंबा त्यांना.
मी सुरेश फुलंगे आपणा पार्टीतर्फे उभा होतो. मी निलेश साबळे साहेबांना एक जाहीर पाठिंबा दिला आहे आणि ते या भवन भिवंडी लोकसभेमधून चांगल्या मताने निवडून जातील अशी अपेक्षा करतो आणि आम्ही तन मनाने धनाने त्यांच्यासाठी काम करायला तयार आहोत.
सोनाली गंगावणे राणे. मी आता उमेदवार असून पण मी जाहीरपणे पाठिंबा निलेश सांबरे साहेबांना दिलेला आहे. का तर आज त्यांनी पूर्ण भिवंडीमधील लोकसभेचा जोही पट्टा आहे आपला, वाडा, पालघर याच्या ह्या पट्ट्यामध्ये बहुतेक असं काम केलेलं आहे. सी बी एस ई शाळा झाल्या, आज महिलांसाठी त्यांनी सक्षमीकरणासाठी काम केलेलं आहे आणि त्या सगळ्या तबक्यातील खालू म्हणजे सगळ्या तबक्यावर मध्ये काम करत असतात, ना जातीवर ना धर्मावर ना काम करत असताना सगळ्या तबक्याला घेऊन ते घेऊन जात आहेत. आणि आपल्याला सगळ्यांना असाच उमेदवार असायला पाहिजे जेणेकरून आपण ह हक्काने त्या माणसाकडे जाऊ शकतो. तर मला असं वाटतं सांबरे साहेब हे बेस्ट आहेत आपल्या सगळ्यांसाठी, वेल एज्युकेशनसाठी, वेल हेल्थसाठी. बस मी एवढंच.
नमस्कार. खूप आनंद वाटला मला, दादांनी पाठिंबा दिला, ताईंनी दिला, त्याचबरोबर या संघटनेने दिला. नक्कीच सांगतोय मी मतदारांना का कुठल्याही प्रकारची समाजाची फसवणूक होणार नाही माझ्याकडून. जे प्रामाणिकतेने जाहीरनाम्यामध्ये जे विषय दिले आहेत, पंचवीस सी बी एस ई शाळा, शंभर ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेस, शंभर ठिकाणी जिजाऊ क्लिनिक, त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील कुठलीही माझी भगिनी आरोग्याच्या असुविधेवाचून मृत्युमुखी पावले तर पोलिसांना सांगून गुन्हा पहिल्यांदा माझ्यावर, जिल्हाधिकाऱ्यांवर आणि सीओवर दाखल होईल, अशा प्रकारची व्यवस्था करू. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील कुठलाच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्याची आर्थिक परिस्थिती नाही पण तो एम बी बी एसला जाणार नाही किंवा I I टीला जाणार नाही, अशी वेळ येणार नाही. त्याचबरोबर पंचवीस सी बी एस ई शाळामध्ये इयत्ता नववीपासून जेई, नीट, न्यायव्यवस्थेचे सी एचे आणि स्पर्धा परीक्षेचे फाउंडेशन सुरू करण्यात येतील. जशाप्रमाणे झडपोलीला हॉस्पिटल एकशे तीस खाटाचं, त्यापेक्षा तीनशे बेडचं हॉस्पिटल हे भिवंडी लोकसभा क्षेत्रात उभे करून जनसामान्याला मोफत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. दीड लाख भगिनी माझ्या बहिणी आहेत, भाऊबीज करतात, त्यातील एक लाख भगिनींना दरवर्षी या मतदारसंघात दहा लाख महिला आहेत, त्यातील एक लाख महिलांना दरवर्षी स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आपल्या जिजाऊतर्फे करण्यात येईल, शासनाकडून करण्यात येईल महिला सक्षमीकरणाअंतर्गत. आणि किमान पंधरा हजार विद्यार्थ्यांना शासनाची नोकरी उपलब्ध होईल आणि उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची व्यवस्था या मतदारसंघामध्ये करण्यात येईल. आम्ही पंधरा लाख देऊ असं नाही म्हणणार, आम्ही जातीभेद धर्माच्या नावाने मतं नाही मागणार. आम्ही माणूस आहोत आणि माणसाने माणसासाठी काम केलं पाहिजे. आणि या देशातली पहिली निवडणूक आहे की जी मतदारांनी हातात घेतलेली, मोठ्या प्रमाणात आमच्या भगिनी रस्त्यावर उतरून मतदान करतात, मग त्या मुस्लिम बांधव भगिनी असतील, हिंदू असतील, बौद्ध भगिनी असतील. हा पहिल्यांदा असं निवडणुकीमध्ये झालं की रिटायर माणसं, निवृत्त कर्मचारीही प्रचा प्रचाराला उतरलेले आहेत. हजारोच्या संख्येने आमचे बांधव प्रचाराला उतरलेले आहेत आणि त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. आम्ही जागच्या जागेवर बदलापूरला नोकऱ्या उपलब्ध करून देऊ, आम्ही कल्याणला I T park उभं करू, आम्ही भिवंडीचा टेक्स्टाईल पार्क जसं सुरतप्रमाणे उपलब्ध करून देऊ. पिण्याच्या पाणी, रस्ते, गटारी ज्या ज्या मुस्लिम मोहल्ला असू दे किंवा गावपाडा राहू दे, प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देऊ, जेणेकरून आम्ही माणसं आहोत भिवंडी लोकसभा क्षेत्रातले. नुसते बारामतीला माणसं आहेत का नागपूरला माणसं आहेत असं नाही आहे, या मतदारसंघातही माणसं राहतात आणि त्यांच्या आरोग्य शिक्षणाची व्यवस्था इथे केली जाते. आणि मतदारसंघातील मतदारांनी ठरवलेलं आहे का शरद पवारांनी आमच्या जिल्ह्यासाठी काय केले, त्यांनी त्यांचं बारामती सुजलम सुफलम केलं, चांगल्या इंडस्ट्रीज आणल्या, मेडिकल कॉलेज आणले, शाळा कॉलेजेस आणली, दवाखाने आणले. देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या नागपूरसाठी मुंबईवरून खास बडोदा एक्सप्रेसवे आमच्या जिल्ह्यातून नेला. शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये गैरव्यवहार करायला त्यांच्या खासदारांनी मोठ्या प्रमाणात हक्क केला. बडोदा एक्सप्रेसवे मोदीजींनी बडोद्यासाठी नेला, परंतु त्याच्यातून शेकडो कोटी रुपयाच्या गैरव्यवहारामध्ये इथल्या लोकप्रतिनिधीचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. दोन दोन प्रांत निलंबित करण्यात आले. त्यामुळे आज समाजाने ठरवलेलं आहे काय आम्ही मोदीजींपर्यंत पोहोचू शकत नाही, आम्ही शरद पवारजींपर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु निलेश सांबरेजींपर्यंत बारा महिने चोवीस तास पोहोचू पोहोचू शकतो. कारण इथला प्रत्येक मतदार निलेश सांबरे असेल, कारण शेवटच्या मतदाराला खासदार करण्यासाठी मी निवडणूक लढवतो. त्यामुळे असं मोठ्या प्रमाणात चांगले चांगले व्यक्ती येऊन पाठिंबा देत आहेत. मला सार्थ त्यांचा अभिमान आहे, त्यांच्या विश्वासाला कधीही तडा माझ्याकडून जाणार नाही, एवढं आपल्याला नक्कीच सांगतो.
मी आज साहेबांच्या सोबत आहे, कारण साहेबांचे जे कार्य बघून, सगळ्या गोष्टी बघून असं वाटतंय की आपल्याकडे काहीतरी बदल झाला पाहिजे आणि साहेबांनी सत्तेत नसताना त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, तो त्यासाठी मी साहेबांच्या सोबत आहे आणि त्यांच्या समाजकार्याचा वारसा पुढे ते नेत आहेत, त्याचा त्याचबरोबर आम्ही पण त्यांच्यासोबत आहे. Thank you sir.